नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण पाश्चिमात्य राजकीय विचारवंत प्लेटोच्या संदर्भात विचार करत असताना मागच्या भागामध्ये आपण प्लेटोचा जीवन परिचय बघितलेला आहे आणि या जीवन परिचयानंतर आज आपण प्लेटोच्या विचाराकडे वळण्यापूर्वी प्लेटोच्या विचारावर कुणाकुणाचा प्रभाव पडला हे जाणून घेणं आवश्यक आहे ना, त्या दृष्टिकोनातनं विचार करणार आहोत. मित्रांनो, कोणताही राजकीय विचारवंत असो, त्या राजकीय विचारवंतांच्या विचारावर त्या ठिकाणच्या कौटुंबिक पार्श्वभूमीचा असेल, सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती आहे याचा कळत न कळत प्रभाव पडत असतो आणि त्यानुसारच त्यांच्या विचारामध्ये बदल होत असतात किंवा त्यांचे विचार घडत असतात हे आपण बघितलं. त्याप्रमाणे प्लेटोच्या विचारावर कोणत्या विचारांचा प्रभाव पडलेला आहे हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. मग प्लेटोच्या विचाराचा अभ्यास करत असताना त्यांच्या जीवनाची आणि त्यांच्या विचारांची जी जडणघडण झालेली आहे त्या जडणघडणीवर किंवा त्यांच्या विचारावर, त्यांच्या तत्वज्ञानावर कोणत्या बाबींचा जास्त प्रभाव पडलेला आहे याचा विचार आपण आजच्या या भागात करणार. आता प्राचीन ग्रीक नगरराज्यामधली परिस्थिती म्हणा किंवा तिथली समाज व्यवस्था म्हणा किंवा प्राचीन ग्रीक नगरराज्यामध्ये असलेलं तत्वज्ञान किंवा आपले गुरु साक्रेटीस यांच्याकडनं प्लेटोला जी मिळालेली प्रेरणा आहे त्यातून सत्याचा शोध असेल किंवा न्याय कसा मिळावा, माणसाचं आत्मज्ञान आणि नैतिकता, संगणकांसारख्या अचूकतेने समाज व्यवस्था कशी चालते या संबंधीच्या विचाराला त्या ठिकाणी आपण पाहतो. प्राचीन ग्रीक नगरराज्यातलं तत्वज्ञान आणि सामाजिक परिस्थिती त्या ठिकाणी कारणीभूत ठरलेली आपल्याला पाहायला मिळते. सर्वात प्रथम आपण जर बघितलं तर प्लेटोच्या कौटुंबिक वातावरणाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो, कारण प्रत्येक व्यक्ती हा आपल्या कुटुंबात जन्मतो, संस्कार त्याच ठिकाणी त्याच्यावर होत असतात. आणि आपण बघितलं की प्लेटोचं बालपण हे अतिशय ऐशारामात चांगल्या कुटुंबात झालेलं होतं, संस्काराचे धडे त्यांना तिथेच मिळालेले होते आणि राजकीय वातावरण सुद्धा आपल्या कुटुंबातनंच मिळालेलं होतं आणि तत्वज्ञानाच्या संदर्भातली जी जडणघडण आहे ते कुटुंबात आई आहे, वडील आहे किंवा तिथली परिस्थिती आहे यातनं त्यांचे घडत गेलेले आहे हे आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, आपण बघितलं की प्लेटोचा जन्म हा कुलीन घराण्यात झालेला होता, कौटुंबिक वातावरणाचा प्रभाव तर पडलेलाच होता, पण आई वडिलांकडून त्यांना गणित आहे, तत्वज्ञान आहे, राजकारण आहे याविषयीची माहिती मिळाल्यामुळे सुरुवातीच्या काळातच राजकीय क्षेत्रात सहभागी होण्याचं या ठिकाणी प्रभाव आपल्याला प्लेटोवर पडलेला दिसतो. प्लेटोने राजकीय विचारावर आधारित जे विचार मांडले किंवा राजकीय तत्वज्ञान मांडण्याचा जो प्रयत्न केला त्याला त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा आईवडिलांचे असलेले संस्कार त्या ठिकाणी प्रभावकारी ठरलेले दिसतात. यानंतर जर आपण विचार केला तर सॉक्रेटिसच्या तत्वज्ञानाचा प्रभाव हा सगळ्यात मोठा हा प्लेटोवर पडलेला होता, कारण प्लेटोच्या जीवनावर सखोल प्रभाव हा सॉक्रेटिसच्या तत्वज्ञानाचा आपल्याला जाणवतो. प्लेटो 8 वर्ष हे सॉक्रेटिसच्या सहवासात होते सॉक्रेटिसचं ज्ञान आहे आणि सिद्धांत जे होते ना त्याकडे प्लेटो आकर्षित झालेले होते. कारण आपण नेहमीच बघतो की प्लेटोच्या जीवनावर सॉक्रेटिसचा इतका जबरदस्त पगडा होता की मग यातनं त्यांच्या विचाराची खोली म्हणा, तर्कशुद्धता म्हणा, नैतिकता आहे ही या ठिकाणी आपल्याला समजू शकते. आणि त्याचाच परिणाम असा दिसतो की एक आदर्श राजा कसा असला पाहिजे. मग आदर्श राज्यानंतर दी लॉजमध्ये उपआदर्श राज्याची कल्पना परिस्थितीनुसार बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्लेटोने केलेला आहे. मग सॉक्रेटिसचं ज्ञान हेच सद्गुण म्हणजे नॉलेज is a virtue हा या तत्वाचा स्वीकार करून राज्यकर्त्यांच्या शिक्षणावर अधिक जोर दिल्याचे आपल्याला लक्षात येतं. कारण आपण मागच्या भागात बघितलं की सॉक्रेटिसला जे विष प्राशन करावं लागलं त्यामागे प्लेटोचं जे विचारधारणा होती की लोकशाहीमध्ये अशिक्षित व्यक्तींच्या हाती जर सत्ता असेल तर काय होऊ शकतं याचं उदाहरण त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं होतं. म्हणून तत्वज्ञानी राजा असला पाहिजे, तो सद्गुणी असला पाहिजे, याच्यावर प्लेटोने जो भर दिला त्या मागचं कारण आहे आपल्या गुरु सॉक्रेटिसला जी शिक्षा झाली आहे त्या शिक्षेचा खोलवर परिणाम आपल्याला प्लेटोच्या विचारावर झालेला दिसतो. पायथागोरसचा जो प्रभाव आहे याचा सुद्धा प्लेटोवर प्रभाव पडलेला होता. कारण पायथागोरस हा गणितज्ञ आणि तत्वज्ञ होता. त्याने गणित आहे, संख्याशास्त्र आहे आणि आत्म्याच्या अमरतेविषयी विचार मांडलेले होते. म्हणून पायथागोरसच्या विचाराचा प्रभाव हा प्लेटोवर पडला आणि प्लेटोला वाटायचं नेहमीच की विश्वासचं काहीतरी गणित स्वरूपात असावं. म्हणजे प्लेटोला असं नेहमी वाटायचं की सर्व विश्वांचं काहीतरी गणिताच्या स्वरूपामध्ये असलं पाहिजे. आणि ही कल्पना मांडण्याच्या उद्देशाने आयडियल राज्य, एक आदर्श राज्याची संकल्पना या ठिकाणी प्लेटोने जी मांडली ना ती पायथागोरसच्या प्रभावाचाच एक फलित आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून पायथागोरसच्या गणिती आणि तात्विक पद्धतीने प्लेटोने आपल्या तत्वज्ञ राजाची संकल्पना या ठिकाणी मांडलेली दिसते. कारण मागच्या भागात आपण बघितलं की जेव्हा सॉक्रेटिसची हत्या झालेली होती किंवा सॉक्रेटिसला विष प्राशन करणं भाग पडलेलं होतं आणि त्यानंतर त्यांचं मन लागत नव्हतं, म्हणून ते इटाली, सिरिया वगैरे या भागात ते फिरत असताना पायथागोरसचा प्रभाव आपल्याला त्यांच्यावर पडलेला दिसतो. त्यामुळे त्यांनी त्याच विचाराप्रमाणे आपली एक अकॅडमी स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि या अकॅडमीमध्ये म्हणजे त्यांच्या या पाठशाळेमध्ये आपण बघितलं की गणित या विषयाला त्यांनी अत्यंत महत्त्व दिलेलं होतं. त्याचं कारण आहे पायथागोरसचा पडलेला प्रभाव. त्यानंतर तत्कालीन ग्रीक नगरराज्यामधल्या स्पार्टाची जी व्यवस्था होती ना, या व्यवस्थेचा सुद्धा प्रभाव प्लेटोच्या विचारावर पडलेला आहे. म्हणून प्लेटोने जी साम्यवादाची संकल्पना मांडली या संकल्पनेवर प्राचीन ग्रीक नगरराज्याच्या स्पार्टाच्या व्यवस्थेचा असलेला प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, प्लेटोच्या विचारावर अथेन्सच्या राजकीय परिस्थितीचाही प्रभाव होता. कारण जेव्हा प्लेटो तरुण होता, अथेन्स शहरामध्ये राजकीय गोंधळ होता, सॉक्रेटिसला चुकीच्या आरोपाखाली मृत्यूदंड झाला होता आणि मग लोकशाही ही अयशस्वी का झाली? कारण अज्ञानी लोकांच्या हाती सत्ता आली. म्हणून अनेकदा चुकीचे नेते सत्तेवर येतात आणि त्याचा परिणाम मात्र जनतेला भोगावा लागतो. याचा विचार, याचा परिणाम किंवा याचा प्रभाव प्लेटोच्या विचारावर खोलवर पडलेला होता. आणि यातूनच प्लेटोने जे तत्वज्ञान मांडलेलं आहे की फिलॉसॉफर किंग, आदर्श राजा, या संदर्भातलं एक जे तत्वज्ञान मांडण्याचा प्रयत्न केला त्याला त्या काळातली प्राचीन ग्रीक नगरराज्यातली अथेन्सची राजकीय परिस्थिती कारणीभूत होती हे आपल्याला स्पष्ट जाणवतं. याशिवाय मित्रांनो, त्या काळामध्ये असलेली भ्रष्ट आणि स्वार्थी राजकीय नेत्यांची हुकुमशाही जी होती ना, ती सुद्धा प्लेटोच्या विचारावर प्रभावकारी ठरलेली आहे. कारण स्वार्थी लोक आहेत, भ्रष्ट लोक आहेत आणि म्हणूनच आपल्या गुरु सॉक्रेटिसला त्या ठिकाणी शिक्षा झालेली आहे आणि म्हणून तिथे कुठेतरी बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून राजकीय व्यवस्था बदलण्याचा विचार जो प्लेटोने केला ना, की राजा कसा असला पाहिजे, मग तो तत्वज्ञानी होण्यासाठी कशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था किंवा न्याय व्यवस्था असली पाहिजे, या संबंधीचे विचार प्लेटोने दी रिपब्लीक आणि दी लॉज या आपल्या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. त्याचं कारणच मुळात तत्कालीन राजकीय परिस्थिती जी आहे ती त्याला प्रभावकारी ठरलेली आहे. म्हणून प्लेटोच्या विचारावर साक्रेटीस असतील, आई वडील आहे, तिथली सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे, याचा मोठा प्रभाव पडलेला आपल्याला दिसतो. मित्रांनो, अशा प्रकारे सामाजिक, राजकीय, आर्थिक, कौटुंबिक आणि गुरुवर्यांचा विचारांचा प्रभाव या ठिकाणी प्लेटोच्या विचारात पडल्यामुळे त्या आधारावर प्लेटोने तत्वज्ञ राजाची कल्पना आहे, न्याय व्यवस्थेच्या संदर्भातले विचार आहे, शिक्षण व्यवस्था कशी असली पाहिजे आणि शिक्षणाच्या आधारावर समाजामध्ये कशा पद्धतीने समाजाची विभागणी झाली पाहिजे या पद्धतीचे विचार मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, यानंतरच्या भागामध्ये प्लेटोचा न्यायविषयक सिद्धांत आपण अभ्यासणार आहोत. प्लेटोचे विचार कुठल्या परिस्थितीतून निर्माण झाले हे जाणून घेण्यासाठी आपली पार्श्वभूमी जाणून घेणं अत्यंत आवश्यक होतं, कारण कौटुंबिक वातावरण आहे, सामाजिक, राजकीय आणि या परिस्थितीचा कळत न कळत प्रभाव मित्रांनो आजही आपल्या विचारावर जसा पडतो ना, तसाच विचार प्लेटोच्या विचारावर पडलेला होता. म्हणून त्या विचाराची निर्मिती होण्यासाठी कोणती परिस्थिती प्रभावकारी ठरलेली आहे, त्यांच्या विचारावर कोणत्या घटकांचा प्रभाव पडलाय हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आज आपण या प्लेटोच्या विचारावरच पडलेला प्रभाव जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जेही व्हिडिओ टाकेल ते मिळण्यासाठी आपणास मदत होईल.
Thank you.